नमस्कार, Surakshapolicetimes मध्ये आपलं स्वागत.
29 ऑक्टोबर रोजी मुंबई आग्रा महामार्गावर काही संशयित इसम एका बॅगमध्ये बनावट चलनी नोटा कब्जात बाळगून विक्री करण्याच्या उद्देशाने येणार असल्याची गोपनीय बातमी मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार यांना मिळाली होती. त्यानुसार मालेगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीत पोलीस पथक पेट्रोलिंग करत असताना मुंबई आग्रा महामार्गावरील A1 सागर हॉटेलसमोर दोन इसम संशयास्पदरित्या आढळून आले. सदर दोन्ही इसमांच्या हालचालींवर संशय आल्याने त्यांना थांबवून विचारपूस केली असता त्यांनी आपले नावे नाझीर अक्रम मोहम्मद, मोहम्मद जुबेर मोहम्मद असे सांगितले. या इसमांची अंगझडती घेतली असता तपासे अंती त्यांच्या कब्जातून एकूण 10 लाख रुपये किमतीच्या चलनी नोटांसारख्या हुबेहूब दिसणाऱ्या 500 रुपये दराच्या 2000 बनावट नोटा तसेच 2 मोबाईल हँडसेट आणि IMPX कंपनीची चॉकलेटी काळी सॅक बॅग असा एकूण 10,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी भारतीय चलन कायदा तसेच भारतीय न्याय संहिता 2023च्या कलम 179, 180, 3(5) अन्वये मालेगाव तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री तेगबीर सिंग सिंधू, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव ग्रामीण विभाग श्री यशवंत बाविस्कर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री प्रीतम चौधरी, API Preeti Sawanji, PSI Tushar Bhadane, police हवालदार अमोल शिंदे, प्रकाश बनकर, गणेश जाधव मोरे यांचे पथकाने केली आहे. नाशिक येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.
बोल.
2 मिनिट. 29 तारखेला मालेगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मुंबई आग्रा महामार्गावर A1 सागर या हॉटेलच्या समोर दोन संशयित व्यक्ती या आमच्या पेट्रोलिंग पार्टीला आढळल्या. त्यांच्याकडील एका बॅगमध्ये झडती घेतली असता त्याच्यामध्ये साधारणतः 10 लाख रुपयाचा मुद्देमाल हा मिळून आलेला आहे. 500 रुपयाच्या 2000 नोटा त्या ठिकाणी होत्या. त्याचं व्हेरिफिकेशन केले असता त्या संपूर्ण नोटा ह्या बनावट असल्याचे निदर्शन झालेले आहे. हे दोन व्यक्ती नजीर अन्सारी आणि मोहम्मद अन्सारी हे बऱ्हाणपूर, मध्य प्रदेश या ठिकाणचे रहिवासी आहेत. यांच्या कब्जातून संपूर्ण मुद्देमाल आणि 2 मोबाईल फोन हस्तगत करण्यात आलेले आहेत. या नोटा मध्य प्रदेशपेक्षा इतर राज्यातून आणलेल्या असाव्यात असा आतापर्यंतच्या तपासामध्ये काही गोष्टी समोर आलेल्या आहेत. त्यांनी हा मुद्देमाल याच मालेगावच्या ठिकाणी किंवा नाशिक जिल्ह्यामधील एका व्यक्तीला देण्यासाठी त्यांनी या ठिकाणी आणला होता अशी माहिती समोर येत आहे. याबाबत मालेगाव तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी प्रीतम चौधरी हे याबाबतचा अधिक तपास करत आहेत. आरोपींना 8 दिवसाचा PCR मिळालेला आहे.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा सुरक्षा पोलीस टाइम्स. नमस्कार.